जय महाराष्ट्र मित्रांनो, अठरा वर्ष पूर्ण झालं, मतदार यादीत नाव नोंदलेलं आहे, तर नक्कीच तुमचं नाव मतदार यादीत आहे की नाही हे चेक करण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन घरबसल्यासुद्धा चेक करता येतं की मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही. त्यासाठी एकदम सिम्पल प्रोसेस आहे. गुगलवर गेलात तुम्ही, त्यावरती सर्च मारायचं ई रोल वोटर लिस्ट, त्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर जी पहिली वेबसाईट येणार आहे ElectionCommission of India electoral roll, त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे होम, त्याच्यानंतर इलेक्शन मॅनेजमेंट आणि त्याच्यानंतर इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये इलेक्ट्रोल रोल, त्यालाच ई रोल असं म्हणतो आपण, ते ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये खाली भरपूर ऑप्शन्स आहेत, voter search, P D F e roll, claim objections. आपल्याला वोटर सर्चवरती क्लिक करायचं आहे. वोटर सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकतात की लँग्वेज दिलेले आहे, लँग्वेज मॅन्डेटरी नाही चेक करायचं. त्याच्यानंतर आपण इथे इपिक नंबर आहे तो टाकायचा आहे. तुमचा इपिक नंबर टाकून घ्यायचा. इपिक नंबर प्रत्येकाच्या जर जर तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला एपिक नंबर पडतो, एक पी डी एफ पडते किंवा तुम नवीन मतदान कार्डवरती एक नंबर येतो, तो अशा प्रकारचा नंबर असू शकतो. स्टार्टिंगचे तीन अक्षरं हे ए टू झेडमधले आणि त्याच्यानंतरचे बाकीचे नंबर्स. तुमचं राज्य निवडायचं आणि त्यानंतर हा जो कॅप्चा कोड आहे हा कॅप्चा कोड एकदम ॲप्रोप्रिएट भरायचा. त्यानंतर सर्च बटनवरती क्लिक करायचं. जसं तुम्ही सर्च बटनवरती क्लिक करणार तुमचं इन्फॉर्मेशन इथे येऊन जाईल, जसं की पिक नंबर, माझं नाव, माझं वय, रिलेटिव्ह नेम, स्टेट राज्य कोणतं, डिस्ट्रिक्ट कोणतं, माझी ॲसेंब्ली कोणती, त्याच्यानंतर जो पार्ट आहे माझ्या गावाचं नाव म्हणजे पोलिंग स्टेशन म्हणू शकतो आपण त्याला, आणि पार्ट सिरियल नंबर. त्याच्यानंतर ॲक्शनवरती क्लिक केल्यावरती आपल्याला आपली माहिती दिसेल. ही आपली माहिती, एपिक नंबर, राज्याचं नाव, पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी कोणती आहे व त्याचा नंबर काय आहे ते पण दिसतंय, दिंडोरी. त्याच्यानंतर जी ॲसेंब्ली विधानसभा आहे ती पण दिसते आणि लोकसभाचं पण दिसतं आहे. पोलिंग स्टेशन हे आहे माझं झेडपी. त्याच्यानंतर जो मतदानची तारीख जी आलेली आहे ती वीस अकरा दोन हजार चोवीस, अर्थातच बुधवार. आणि आपण हे प्रिंट करू शकतो. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव आहे की नाही ते चेक करू शकता. जर तुमचं नाव नसेल तर तुम्ही मागाशी हेल्प अँड ऑब्जेक्शन होतं, त्यावरती क्लिक करून तुम्ही ऑब्जेक्शन किंवा हेल्प मागू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज, सरकारी बातमी, सरकारी न्यूज, सरकारी माहिती, नवीन घडामोडी, चालू घडामोडी अशा विविध प्रकारच्या व्हिडिओज आपण या व्हिडिओवरती, या चॅनलवरती आणतो. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.